जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मायबोली भाषेतील महाराष्ट्र पोलीस भरती अपडेट या चॅनलवरती. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब अँड लाईक करा, ज्यामुळे पोलीस भरतीचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आज आप तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतातील काही जुन्या संस्था व त्यांचे संस्थापक घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, ज्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमधून महत्त्वाची माहिती मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर आजची पहिली संस्था आहे ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी इसवी सन अठराशे अठ्ठावीसमध्ये केली होती. प्रार्थना समाज. प्रार्थना समाजाची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये केली होती. सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाज स्थापना महात्मा ज्योतिराव फुले इसवी सन अठराशे त्र्याहत्तर रोजी केली. आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वती इसवी सन अठराशे पंच्याहत्तर. रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये केले. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिड्यांचा वाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली होती. भारत सेवक समाज गोपाळकृष्ण गोखले एकोणीसशे सहामध्ये. आर्य महिला समाज पंडिता रमाबाई. आदी ब्राह्मो समाज अठराशे पासष्ट देवेंद्रनाथ टागोर. आदी ब्राह्मो समाज भारतीय ब्राह्मो समाज अठराशे पासष्ट केशवचंद्र सेन. तरुण ब्राह्मो समाज एकोणीसशे तेवीस वी रा शिंदे. आर्य समाज शाखा कोल्हापूर एकोणीसशे अठरा शाहू महाराज. सार्वजनिक समाज अठराशे बहात्तर आनंदमोहन बोस यांनी स्थापन केले. यानंतर नवविधान नवविधान समाज अठराशे ऐंशी केशवचंद्र सेन यांनी केली होती. भारत कृषक समाज पंजाबराव देशमुख यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये स्थापना केली होती. यानंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये आगरकर, टिळक व चिपळूणकर या तिघांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटी याची स्थापना केली. डेक्कन सभा अठराशे त्र्याण्णव न्यायमूर्ती महादेव गोविंद गोविंद रानडे. यानंतरनं डेक्कन रयत शिक्षण संस्था एकोणीसशे सोळा शाहू महाराज यांनी स्थापन केली. रयत शिक्षण संस्था एकोणीसशे एकोणीस कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. यानंतर श्री शिक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था एकोणीसशे बत्तीस पंजाबराव देशमुख. मानवधर्म सभा अठराशे चव्वेचाळीस दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केले. यानंतर परमहंस सभा दादोबा पांडुरंग तर्खडकर व ईश्वरचंद्र विद्यासागर.
ज्ञानप्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीस दादोबा पांडुरंग तर्खडकर. मद्रास महाजन सभा अठराशे चौऱ्याऐंशी पी आनंद चार्लो व सुब्रमण्य अय्यर यांनी स्थापन केले. हिंदू महासभा एकोणीसशे पंधरा मदन मोहन मालवीय. वृद्धांसाठी संगत सभा वी रा शिंदे यांनी स्थापन केलेली आहे. यानंतर वक्तृत्व उत्तेजक सभा अठराशे सत्तर ग वा जोशी यांनी स्थापन केले. यानंतर ग्रँट मेडिकल कॉलेज अठराशे अडतीस जगन्नाथ शंकर सेठ. यानंतर ग्रँट मेडिकल सोसायटी अठराशे बावन्न भाऊदाजी लाड यांनी स्थापन केले. बंगाल बंगाल असियाटिक सोसायटी सतराशे चौऱ्याऐंशी विल्यम जोन्स यांनी स्थापन केले. ॲशियाटिक सोसायटी आठ सतराशे एकोणनव्वद William Jones. Bombay Native School of Book Society अठराशे बावीस जगन्नाथ शंकरसेठ. यानंतर सायनाफिटिक सोसायटी अठराशे बासष्ट sir Syed Ahmad Khan. Mohammedan Literary Society Nawab Abdul Latif अठराशे त्रेसष्ट. ट्रान्सलेशन सोसायटी अठराशे चौसष्ट सर सय्यद अहमद खान यांनी स्थापन केले. लंडन इंडियन सोसायटी अठराशे बासष्ट दादाभाई नौरोजी व उमेशचंद्र बॅनर्जी यांनी सोसायटी स्थापन केले. यानंतर थिओसॉफिकल सोसायटी अठराशे पंच्याहत्तर मॅडम ब्लावाट्स्की व कर्नल अल्कोट यांनी स्थापन केले. यानंतर मराठा एज्युकेशन सोसायटी एकोणीसशे एक शाहू महाराज. यानंतर Indian Home Rule Society London एकोणीसशे पाच श्यामजी कृष्ण वर्मा. यानंतर पीपल एज्युकेशन सोसायटी एकोणीसशे पंचेचाळीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतर ना किंग्स किंग एडवर्ड मोह मोहम्मदन एज्युकेशन सोसायटी एकोणीसशे सहा शाहू महाराज. निष्काम कर्ममठ एकोणीसशे दहा महर्षी धोंडो केशव कर्वे. निष्काम कर्मयोगी वी रा शिंदे. हिंदुस्थानचे बुकर टी ऑफ वॉशिंग्टन कोणास बोलले जाते? तर महात्मा फुले यांना बोलले जाते. तर महाराष्ट्राचे बुकर टी ऑफ वॉशिंग्टन हे कर्मवीर भाऊराव पाटील यांना बोलले जाते. हिंदुस्थानचे मार्टिन लुथर किंग हे राजाराम मोहन रॉय यांना बोलले जाते, तर महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग हे महात्मा फुले यांना बोलले जाते. हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. यानंतर अहिल्याश्रम आश्रम महिलांसाठी एकोणीसशे तेवीस वीरा शिंदे यांनी स्थापन केले आहे. यानंतरनं पवनार आश्रम वर्धा या ठिकाणी एकोणीसशे एकवीसला विनोबा भावे यांनी स्थापन केले. अनाथ बालिका आश्रम अठराशे नव्याण्णव महर्षी धोंडो केशव कर्वे. व्हिक्टोरिया अनाथ आश्रम महात्मा फुले यांनी स्थापन केले व व्हिक्टोरी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग हे एकोणीसशे एकला शाहू महाराजांनी स्थापन केलेले आहे. यानंतर ना सेवा समिती एकोणीसशे दहा हृदयनाथ कुंझूर यांनी स्थापन केले. सेवा सदन वीरा शिंदे यांनी. पुन्हा सेवा सदन हे रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेले आहे व यानंतर शारदा सदन मुंबई या ठिकाणी पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेले आहे. पंडिता रमाबाई अजून यांनी अजून कोणती संस्था स्थापन केली तर मुक्ती सदन कडगाव या ठिकाणी देखील स्थापन केलेले अठराशे अठ्ठ्याण्णवला. अजून एक संस्था त्यांनी स्थापन केली कृपा सदन व प्रीती सदन. यानंतर केसरी हे कोणाला बोलले जाते तर लोकमान्य टिळक. महाराष्ट्र केसरी पंजाबराव देशमुख. मानवधर्म विनोबा भावे यांना बोलले जाते. अमरावती येथे अंबाबाई मंदिर सत्याग्रह पंजाबराव देशमुख यांनी केला, तर पंढरपूर येथे विठ्ठल मंदिर सत्याग्रह साने गुरुजी यांनी केलेला आहे. नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आहे, तर पुणे पार्वती मंदिर सत्याग्रह एस एम जोशी यांनी केला आहे. यानंतर काही पुनर्विवाहाशी संबंधित कुसुबाईंशी पुनर्विवाह केला अठराशे चौऱ्याहत्तर विष्णुशास्त्री पंडित यांनी व गोदूबाईशी विवाह केला पुनर्विवाह केला अठराशे त्र्याण्णव महर्षी धोंडो केशव कर्वे. स्वतःच्या मुलीचा पुनर्विवाह करून दिला असे कोण होते तर रा गो भांडारकर. यानंतर ना विधवा विवाह उत्तेजक मंडळी अठराशे त्र्याण्णव महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केले. पुनर्विवाह उत्तेजक मंडळी अठराशे पासष्ट न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. विधवा विवाह पुस्तक विष्णुशास्त्री पंडित व विधवा विवाहाचा कायदा कायदेशीर मान्यता एकोणीसशे सतरा शाहू महाराज यांनी दिलेली आहे. आंतरजातीय विवाहास मान्यता कायदा एकोणीसशे अठराला शाहू महाराज यांनीच केली आहे. यानंतर ना मराठी ग्रंथ उत्तेजक मंडळी नाशिक या ठिकाणी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. हा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असेल, याचे उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. तर देशी व्यापार उत्तेजक मंडळी अठराशे ब्याऐंशीला कोणी स्थापन केले होते याचे उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये दे नक्की द्या. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.